शकता तीन आईस्क्रीमचे फक्त दोनशे पंचवीस रुपये या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत.
तर मित्रांनो, तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ एकदम भारी होणार आहे, कारण आज आपण चाललो Natural's ice cream. हो का, बघू शकता तुम्ही इथं Natural's आईस्क्रीम म्हणून आहे. तर बघूत कसं आहे पूर्ण आईस्क्रीमचं ती तुम्हाला दाखवतो.
आम्हाला नाही का आईस्क्रीम?
हा, एकटा एकटा का बरं दिले काय?
इथे समसम मध्ये इथं आईस्क्रीम खायला आलास का तू? आम्हाला खायचं.
हे बाबा पैसे नाहीत होय, हे बाबा
ओ ए तसलं काही बी नाही, एका वाटीत तिघं खायचं.
जेवढे खिशात निघेल तेवढे आमचे पैसे.
हा
खिशात पैसेच नाही तर माझ्या.
बरं, एका वाटीत तिघं, एका वाटीत तिघं खायच्या, नाहीतर व्लॉगच करू देत ना, काही बी शिवाय देतो मग आपण.
मग आईस्क्रीम कशाला खायला आलास?
चला चला चला. तर आज आपण आलो नॅचरल आईस्क्रीम मध्ये आणि स्टार्टिंगचं बघितलो का योग केला होय.
यो ए नाही, हा ना गपचूप आलत इकडं.
नाही हो, तसं नाही.
हा सुममध्ये इथं खायला बघलाल तर हना हना सुममध्ये खायला बघलाल तर this is the true reality.
तर हो का, बघू शकता
I want to see you in this video, but why are you not accepting me? This is my question.
English कळणार हो, हो English कळणार, English कळणार.
And this is and very nice is the ice cream is the and very nice ice cream is Prem is the Shivam awade is video is the ice cream is the nice is the.
चला आता मध्ये जाऊत, लय भारी इंग्लिश ऐकले आपण. हो का, बघूत कसं आहे. मध्ये आला हो, मध्ये फुल एसी चालू आहे, फार थंडगार होऊन गेला हो.
लई थंड वाटायले, म्हणजे आईस्क्रीम खायच्या आधीच मला एवढी थंडी वा वाजल असं मला वाटलं नव्हतं.
चला तर आईस्क्रीम बघू कशी आहे तिथं.
हा आईस्क्रीम फ्लेवर बिवर
menu card बघू शकता तुम्ही, काय असं आहे.
अरे चिकू बी
ते बघा, सीताफळ ज्याला आपण शरीफा असं इथं म्हणलं गेलंय, mango, strawberry, peach, apricot, black grapes, lychee,
तो कोणता आहे? सर्व प्रकारचे आईस्क्रीम आहे तिथं.
काला जामून, जॅकफ्रूट, गोवा गवा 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 असते ते, गवा असते.
गोवा आहे हो, गोवा गोवा आहे ती गोवा.
आता स्पेलिंग तशी आहे, माझी माझी काही चूक आहे का स्पेलिंग?
हो का, इथं आम्ही ऑर्डर दिला हो पपया पायनॅपलची तीन. कसं येतोय <laughs> म्हणजे
हा छान लागतं, म्हणजे तसं इथला सगळा फ्लेवर छान लागते, पण ते आपापल्या मूडवर असते, आपल्याला कुठला आवडते कुठला खायचंय. त्याच्यामुळे इथे येऊन खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळत नाही काय विषय.
आणि आणि इथं तुम्ही जेवढे बी आईस्क्रीम बघता ते सगळे नॅचरल आहेत. तुम्हाला दाखवतो का इथं आहेत सगळे, म्हणजे सगळे
म्हणजे उगा नाव नॅचरल दिलंय आणि केमिकल दिलेले असं नाही बरं का, नॅचरल आहे तर नॅचरल आहे, उगा नाही.
सगळं नॅचरल नॅचरल
हा या खावा मग कळते. या खावा एकदा, मला परतल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा कसं लागलं ते, आणि जर आवडलं असेल मला बी घेऊन या पार्सल.
या. तर फायनली आपण आपली ऑर्डर घेतली आहे, बघू शकता बिल.
तुम्ही पाहू शकता तीन आईस्क्रीमचे फक्त दोनशे पंचवीस रुपये या ठिकाणी आम्ही दिलेलो आहोत.
आणि
पण मला काय म्हणायचं आहे, पैशाचा विषय नसते. तुम्हाला जर लाख मोलाचं सुख भेटत असेल ती गोष्ट खाऊन, तर पैसे काय बघता तुम्ही? ही चूक आहे ना पैसे बघणं. आणि काय आमचा भाऊ आता एवढा श्रीमंत आहे, फॅमिली पॅक आम्हाला घेऊन देणार आहे, काय विषय नाही.
पैसे
तुझं तुझं दुःख कळायला नाही ना.
मी जाऊ का, मी जाऊ का बाहेर?
तर ह्या टीव्हीवर तुम्ही आल्यावर तुम्हाला इथं आईस्क्रीम बघायला भेटते, दुसरं काय बघायला भेटत नाही.
कोणतं रावकाळी म्हणून राव
सिंचन.
हो, इथं डोरेमॉन लागते का?
सिंचन लागते का सिंचन?
डोरेमॉन लागते का?
सिंचन.
आणि त्या दिवशी आलं तर येऊन म्हणाले I P L दाखवा म्हण, मला घरी मम्मी बघू दे नाही इथं दाखवा म्हणाले. असलेले
मला मला इथं I P L बघायला भेटलं नाही म्हणून ते बाजूच्या मॉलमध्ये जाऊन बसला मी तिथं I P L बघायला. चला चमचे घ्यावं लागते, कोण देत नाही.
आई अरे त्यांनी बी देते ते मागितल्यावर देतात, काय ते सांगू तुला.
तर हो का, हो का, असं घालायचं ह्याच्यात घेऊन जायचं. सेल्फ सर्व्हिस आहे ना सर, मन चालेल येतं येऊन आम्हाला येऊन द्या,
आम्ही इथं सावलीत
तसं काय नाही. सावलीत नाही तर बाकड्यावर बसू तिथं. हो का, इथं बसा. आईस्क्रीम खाल्लो आम्ही, म्हणजे ही आईस्क्रीम खाल्ल्यावर वाटणार. तुम्ही जर पायनॅपल खाल्लो का, जसं पायनॅपल खाता कच्च, ते कच्चच खातेत वाटतं ना, असं कापून तिथंच पायनॅपल कापून खातेत ना, तर सेम पायनॅपल खाल्ल्यावर लागायला एवढं नॅचरली नॅचरल आईस्क्रीम आहे, एकदम भारी आहे.
अरे पिकलेलं खाते रे, पिकलं पिकून पिकून खाते.
तुम्ही इथं व्हिजिट करा, तुम्हाला लोक
म्हणजे मला तर असं वाटायलंय की एक असं पायनॅपल आणि पपई आहे आणि त्याच्यामध्ये असं आईस्क्रीम टाकलंय आणि मी ती खायला काय की चमचा, असं मला फील येईल.
सेम तसं फील आहे. आणि इथं अजून फ्लेवर आहेत, तुम्ही ट्राय करू शकता इथे येऊन. तर एकदम बघा बसायला ते कसलं भारी जागा आहे आणि फुल एसी चालू आहे इथं. फार थंडगार झालो आम्ही बाहेर,
म्हणजे आईस्क्रीम बी थंड आहे, वातावरण बी थंड आहे.
थंडगार होता, थंडगार होता इथं येऊन. आता इथं आम्ही आमचं खाणं होऊन आता अर्धा तास होत आलाय, इथं ह्यांचं अजून चालू आहे, बघू शकता.
You know people, I am not such type of Howrah, you know, and that's why I am eating in uh, slow speed because I want to enjoy the real taste of this beautiful natural ice cream, you know.
मला okay okay okay, very nice, you can enjoy our ice cream, very छानली.
What's Baba English?
तर चला आता आम्ही इथून निघतो, आता आम्ही चाललो.
Uh, so let's uh, uh, we going to meet uh, uh, her friend.
हा
Uh, her name is uh, no, I am friend.
no no no, we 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 are going to we are going to the we no we are going to the our Galaxy Mall.
<laughs> No friend. <laughs> No, we going to meet our friend, you know.
जाऊ द्या, मराठीत बोला. तर आता सध्या आम्ही चाललो गॅलेक्सी मॉलला वापस एकदा, असंच फिरत फिरत नॅचरलच्या बाजूला आहे म्हणून. आणि या नॅचरलची लोकेशन आहे का अंबेजोगाई रोड पशीच आहे, म्हणजे या रोडला लागलो का इथं दिसून जाते तुम्हाला पूर्ण नॅचरल आईस्क्रीम. हो का, आम्ही मध्ये एसी बसायचं सोडून इथं बाहेरून खात बसलो, कारण मध्ये वातावरण लयच थंड होईल म्हणून. हो का, खरं आहे का?
आम्हाला ना असं डाऊन टू अर्थ राहायची सवय आहे नाही का, त्याच्यामुळं म्हणलं उगं कशाला एसी मध्ये बसावं, नॅचरल आईस्क्रीम सोबत नॅचरल बाहेरचा जे वारा आहे त्याच्यामध्ये बसावं म्हणून बाहेर आलो.
म्हणून नॅचरल आईस्क्रीमच्या बाहेरून थांबलो आईस्क्रीम खात. आई चलत निघाला आता मॉलला. तर हो का, समोरच मॉल आहे त्या साईडला. चला फेमस लिफ्ट पशी आला, लिफ्ट येईल खाली हळूहळू. हो का, दाबाव का अडकत नाही ती, ह्याला दाबावं लागतं.
अडकली अडकली वर कर नाही.
आली आली हो का, आली आहे. तर आता जाऊत मॉलमध्ये. लिफ्ट वरच जाणार झाले हो का.
ओ मामा लिफ्ट वर जा, मामा लिफ्ट वर जा ना.
हो अडकत. ऐका थांबा थांबा,
हे थांब, ही जा थांब ना,
ते ते उघडतात.
जाना वर वर का जा नाही?
हे यार थांब. हा कुठं काढे
अरे लिफ्ट का वर जाणार झाले? इथं लय मोठा विषय झालाय. अरे बाबू लिफ्टचा विषय झालता.
लिफ्ट वर
तर आता इथं तीन नंबर दाबायचं होतं, तर आम्ही दोन नंबर दाबून पार असं दाबत दाबत दाबत
नाही म्हणजे ती दोन दाबल्यावर दोन वर गेला असता, पण तुम्हाला माहितच असेल लातूरची पोरं या लिफ्टनं प्रवास करते, म्हणजे इथं काही ना काही तर शॉर्ट होणं गरजेचंच आहे.
मग अरे अरे ही दाखवत नाही काय आहे हो का नजारा बघा
नजारा,
अरे बाबा
हो का,
ओ ब्युटिफुल नजारा.
आणि खाली नजारा बघा कसला खतरनाक आहे हो का.
यो
तर गॅलेक्सी मॉल मध्ये तर आला,
आता आम्ही गॅलेक्सी मॉल मध्ये आलो. मोठ्यानं बोलावं लागायला कारण इथं खूप गर्दी आहे, खूप साऊंड आहेत, त्याच्यामुळं जोरात बोलावं लागायला.
पण आम्ही आलाव कशाला गॅलेक्सी मॉलला, उगाच आलाव. आले बघा ना.
काय बी दाखवू नको ना ब्रो, तू ऐसा कुछ भी एडे की तरह मत दिखा त्याच्या व्हिडिओ में. गाणं पण
अहो पण मला एक गोष्ट कळणार, आपण मॉलला कशाला आलाव?
मॉलला ह्याचा विषय होता जरा इथं, मग आम्हाला घेऊन आले.
काय ना हो विषय विषय काय काय नव्हता.
आम्हा आम्हाला म्हणले आम्हाला म्हणले मॉल मध्ये फिरून येऊ, आणि इकडं इकडं आलं की लगे विषय केलाय याचा.
नाही हो विषय विषय
आम्हाला आम्हाला उगा बदनाम केलंय, आम्हाला उगा बदनाम.
एवढे मोठे मोठे साऊंड आहेत आणि नुसते इंग्लिश गाणे लावून ठेवले.
माईक आहे
त्या माईक त्या साऊंड वर नुसते इंग्लिश गाणे लावून ठेवले, काय सुद्धा कळणार ते गाणे उगाच लावून ठेवले,
आपलं लावायचं मराठी गाणं, हलगी बिलगी ढटडंग टटडंग ढटडंग.
काहीच कळणार ती. ए बंद बंद झाली रे, चालू उघड उघड उघड.
ए ए बाई ए पिल्लू उघड ना.
मॉल मध्ये भटकंती करून आता वापस निघालो आम्ही घराकडं. तर काय ग्राउंड ना
ग्राउंड जा बाबा.
हा गेले गेले. तर नजारा बघा कसा आहे पूर्ण.
आणि वा ब्युटिफुल नजारा.
<laughs> संपला संपला नजारा.
हा हा बघा ती पडलेलं सिमेंट.
तर उग आलतो मॉल मध्ये, उगाच आलो, कशाला आलतो किंवा
अरे तुझा विषय होता म्हणलं ना, विषय होता.
काय नव्हता हो विषय, काय नव्हता, उगा आलो फिरत फिरत आलतो असंच. तर चला आलो मॉलच्या बाहेर, आता निघतो आपल्या आपल्या घराकड.
इथं पत्र आम्ही जातो आमच्या घरा, आमचा
कड हे कट होणार आहे.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
हो
आम्ही जातो आमच्या घरी, आम्ही जातो आमच्या M rapper on the L town baby on the street of Latur.
बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye guys, bye bye bye. तर उगा
Ambajogai baby yo.
नुसता रस्त्यावर कालवा करत लोक बघा, उगा बघायला आमच्याकडे का बरं राडा करायला ते रस्त्यावर.
Ambajogai road Latur bro.
चला डबल
चला बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
आम्ही जातो आम.